मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे। अवज्ञा कदा तू यदर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे। श्रीराम. आपल्या वागण्याकडे देवाचे लक्ष आहे, त्यामुळे चुकीचं तू काहीही करू नकोस, हा अर्थ आपण या श्लोकाचा लावूया. सुरुवातीच्या प्रत्येक श्लोकापासून samarth ramdas स्वामी आपल्याला सांगत आहेत की नेहमी चांगलाच विचार कर, चांगलाच वाग. हे चांगलं वागणंच रामाला आवडतं. म्हणून जर रामाला आपणही आवडायला हवं असं वाटत असेल तर चांगलं वागलं पाहिजे. तुझ्या माझ्यात प्राणी, पशु, पक्षी, झाडे अशा सगळ्यात हा राम आहे हे मागे झालेल्या बऱ्याच श्लोकात आपण पाहिलं. म्हणजेच आपण एकमेकांशी, प्राणी पक्ष्यांशीही नीट वागायचं, त्यांच्यावर प्रेम करायचं. अशा निर्मळ स्वच्छ मनात राम राहतोच असे समर्थ सांगतात. संत नामदेवांच्या गोष्टीतही तेच दिसतं बरं का. एकदा नामदेव जेवायला बसलेले असताना अचानक एक कुत्रं आलं आणि त्यांच्या पानातली पोळी तोंडात धरून पळू लागलं. अशी कोरडी तूप न घातलेली पोळी खाल्ली तर कुत्र्याला त्रास होईल, पोट दुखेल असं वाटलं नामदेवांना आणि ते चक्क तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे धावले. त्या कुत्र्याबद्दलही प्रेम वाटलं नामदेवांना. त्याच्यातही त्यांना देव दिसला. हेच निर्मळ मन, चांगलं फक्त मलाच मिळालं पाहिजे ही भावना, हा विचार सोडला की सगळं जग, आजूबाजूची माणसं, प्राणी आपलीच वाटू लागतात, हो ना? तसंच संत एकनाथांचीही गोष्ट आहे. एकदा दुपारच्या वेळी एकनाथ गोदावरी नदीवर पाणी आणण्यासाठी गेले होते. तेव्हा तर आहे तसे घरोघरी पाणी नव्हते हं. विहीर, आड, तळी, नदी यांचेच पाणी भरावे लागत असे. इथूनच पाणी आणावे लागायचे. तर ते प तसं पाणी आणायला गेले होते. कावडीतून पाणी आणताना वाटेत नदीच्या वाळूत एक गाढव निपचित होऊन पडलेलं त्यांना दिसलं. टळटळीत दुधा उन्हाची वेळ होती ना, तहानेनं तर व्याकुळ झालं होतं. एकनाथांनी पटकन ती कावड खाली ठेवली आणि त्यातलं पाणी गाढवाच्या तोंडावर शिंपडलं. ते जरा जागं झालं तसं त्यांनी कावडीतलं पाणी गाढवाला पाजलं. पाणी मिळाल्यामुळे गाढवही तरतरीत झालं. देवपूजेसाठी आणलेलं पाणी गाढवाला पाजून एकनाथ मोकळे झाले. तीच त्यांची पूजा झाली. देवालाही प्राण्याची सेवा नक्कीच आवडली असेल, हो ना? म्हणूनच समर्थ आपल्याला सांगतात, रामाची आज्ञा मोडू नकोस, सगळ्यांशी चांगलं वाग, देव तुझ्या तुझ्या आजूबाजूला आहेच. जय जय रघुवीर समर्थ.